हॅलो, तर आज मी बनवत आहे चिकन चिली. त्यासाठी लागणारं साहित्य चिकन बोनलेस घेतले मी असे पीस करून, कांदा, कांद्याची पात, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, सिमला मिरची आणि कोथिंबीर, सोया सॉस, मीठ, काली मिरी पावडर, कॉर्नफ्लॉवर, एक अंडा आणि शेजवान चटणी. तर आता यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर घालत आहे, मीठ आणि काली मिरी पावडर, ही आपली अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे, शेजवान चटणी. आणि हा एक अंडा. फक्त एग व्हाईटच घेतलेले आहे, येल्लो कलरचा पार्ट काढून टाकायचा. तर आता हे मी मिक्स करून घेतले. आता मी याच्यामध्ये थोडा सोया सॉस घालते आणि हे पण मिक्स करून घेते. तर आता तेल गरम झाले, मी त्याच्यामध्ये हे चिकनचे पीस टाकते. आता मी हे चिकनचे पीस फ्राय करून घेतलेत. तर आता मी अद्रक लसणाची पेस्ट, कांदा, सिमला मिरची आणि कांद्याची पात घालून हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता इथे मी सोया सॉस आणि शेजवान चटणी घालून घेतले. आणि मिक्स करून त्याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवरची स्लरी घातली, म्हणजे पाण्यामध्ये थोडा कॉर्नफ्लॉवर घालून ते आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं. बघा आता तो थोडा थिक झाला, कॉर्नफ्लॉवरमुळे ते थिक होते. आता हे चिकनचे पीस याच्यामध्ये घालून घ्यायचे, थोडं मीठ पण घालायचे. आणि वरून मी हे स्प्रिंग ऑनियन घालते. आता आपली रेडी आहे चिकन चिली. तुम्ही पाहू शकता त्याचा कलर आणि टेक्स्चर एकदम. तर तयार आहे आपली chicken chilli. Thanks for watching. Bye.